सारं काही तिच्यासाठी मध्ये निशीच्या साखरपुड्याची लगबग सुरू आहे आणि मेघनाने खोत परिवारांचं आणि संपूर्ण गावाचं मन जिंकण्याची तयारी केली आहे आणि ती मेघना मंजूची मदत घेऊन मानपानाच्या साड्या घेणार आहे. मंजूला तिच्या मनासारखी साडी घ्यायला मिळेल म्हणून मंजू अतिशय खुश आहे. दुसरीकडे ओव्या आणि श्रीनू उत्साहाने साखरपुड्याच्या तयारीला लागलेत. त्या दरम्यान या दोघांमध्ये प्रेम आणखी बहरताना दिसतंय. साखरपुड्याच्या दिवशी सगळं घर सजवलं गेलंय आणि सगळे खूप आनंदात आहेत. कांताच्या समजवण्यावरून लाली पण सगळ्यात भाग घेते. घरात पाहुण्यांची वर्दळ आहे आणि त्यांचा पाहुणचार करताना नीरजाची आई मेघना पुढाकार घेते. अगदी आलेल्या पाहुण्यांना पाणी देण्यापासून ती सगळी कामं करते. हे सगळं पाहून गावातल्या बायका पण आपापसात चर्चा करू लागतात. ही मुलाची आई खूप श्रीमंत असून ही बघा अजिबात गर्व नाहीये, नाहीतर वरमाय म्हटल्यावर किती ताठा दाखवतात काही बायका. अशा उत्साहात साखरपुडा समारंभाची सुरुवात होते. तेव्हा निशी नीरजच्या साखरपुडा समारंभात सहभागी व्हायला विसरू नका. तर तुम्ही निशी नीरजच्या साखरपुड्यासाठी किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.